हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू
गणपतीची आरती करून सर्वात आधी दीपप्रज्वलन करणार आहोत सन्माननीय श्री दिलीपजी खेडकर साहेब आणि या गडाचे मठाधिपती सन्माननीय श्री हरिभक्त परायण संतोष महाराज शास्त्री यांना विनंती आहे की त्यांनी समोर येऊन दीप प्रज्वलन करावे.
सर्व तरुण व्यक्ती, तरुण मंडळी साहेबांचा सत्कार करतील. पहिल्यांदा हार आणि शाल घेऊन या, तरुण मुलं पुढे या. खरं तर आपण जो उपक्रम राबवलेला आहे तो दिलीप साहेब खेडकर यांच्या माध्यमातून आपल्या गावाला खूप आवश्यक गरज होती लायब्ररीची. तरी साहेबांना एक पाथर्डीमध्ये असताना ऑफिसला जाऊन सर्व गावातील मुलांनी विनंती केली की साहेब, आमच्या गावाला लायब्ररी नाही आहे, लायब्ररी पाहिजे. त्याच्यानंतर साहेबांनी कसलाही विलंब न करता आपल्या गावाला त्यानंतर 4 दिवसामध्ये प्लाऊड आणून टाकले आणि आपण लायब्ररीला सुरुवात केली. त्यांचे टाळ्या वाजवून हार्दिक स्वागत. आपल्या गावातील सर्वांनाच माहिती आहे, 1 महिन्यापासून हा काम चालू आहे लायब्ररीचं. तरी सोशल मीडियाद्वारे ज्यांना माहिती आहे त्यांनाच माहिती आहे, पण गावातील वरिष्ठ जी मंडळी आहे, जी महिला मंडळी आहे, जी गावातील ज्यांच्याकडे मोबाईल अवेलेबल नाही आहे त्यांना याच्याबद्दल माहिती नाही, कल्पना नाही. त्यामुळे आपण गुरुवारी कार्यक्रम ठेवला. आता आम्ही जरी अभ्यास करत असलो तरी घरचे म्हणते तुम्ही कुठे आहे, तर आम्ही म्हणतो लायब्ररीमध्ये. पण लायब्ररी म्हणजे काय हे गावातल्या व्यक्तींना माहीतच नाही, फक्त शिकलेल्या मुलांना माहिती लायब्ररी म्हणजे काय. त्याच्यामुळे बाबांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम राबवला होता, साहेबांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम राबवला होता. त्याच्यामुळे साहेबांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आपण साहेबासारखा माणूस हा पंचकृषीत पण नाही आहे. आपल्याला याच्या अगोदर कोणी लायब्ररी दिली नाही आणि काही देऊ शकला नाही. कमीत कमी एका टेबलची फी तुमचे मुलं पाथर्डीमध्ये 600 रुपये भरतात. साहेबांनी आपल्याला 20 टेबलची लायब्ररी.
गावच्या निरंजन संस्थानचे मठाधिपती संतोष शास्त्री महाराज, गावचे सरपंच विठ्ठलभाऊ डोंगरे, गावच्या सोसायटीचे चेअरमन राजाराम भाऊ खेडकर, शालेय शिक्षण समितीचे विजय खेडकर, बाप्पासाहेब खेडकर, विष्णुपंत खेडकर, रामदास जाधव, सुनील खेडकर, रणजित खेडकर, शहादेव भाऊ, डॉक्टर प्रवीण डॉक्टर, सचिन गायकवाड, मल्हारी खेडकर सर, Mahadev Bhau Mane, Jainath Bhau Misal, Mahadev Ghuge, Ganesh Khedkar, Avinash Dongre, Maruti Khedkar आणि ज्यांनी ही अभ्यासिका होण्यासाठी माझ्याकडे येऊन पुढाकार घेतला ती शिवा आणि सर्व विद्यार्थी मित्र. इथं बरेच नावं घेण्यासारखे आहेत, परंतु आता वेळ झालेला आहे म्हणून सगळ्याची क्षमा मागून जास्त नावं न घेता मी या ठिकाणी बोलतो. सगळ्यात प्रथमतः आपण महाराजांचं जोरात टाळ्या वाजून या ठिकाणी अभिनंदन करूया, कारण महाराजांचा मी असं म्हणेल की महाराजांचा हा खूप चांगला पायगुण आहे. कारण की मला मुलांनी सांगितलं की महाराजांकडे आम्ही गेलो आणि शब्द टाकला आणि आम्ही छोट्या खोलीची मागणी करत होतो, पण महाराजांनी सांगितलं की छोटी नाहीये, तुम्ही माझा मोठा हॉल या. आणि तेवढं यांनी अगदी प्रांजळपणाने या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. अनेक ठिकाणी असं घडतं की नाही ठीक आहे तुमचं तुम्हाला जे काही करायचं ते तुम्ही गावात करा, संस्थानावर काही करू नका, अशाही काही ठिकाणी भूमिका घेताना मी बघितलेल्या आहे. तर म्हणून त्यांचं जे काही त्यांनी या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना विद्यार्थ्यांना जो काही हॉल उपलब्ध करून दिला ते अत्यंत कौतुकास्पद आहे. त्याच्यानंतर दुसरं जे काही सगळ्यात महत्वाचं आहे, आजचा जो काही हा तुम्ही उद्घाटनाचा कार्यक्रम एखादा सण कसा साजरा करतात तशा पद्धतीने या मुलांनी एवढे छान बॅनर लावून अगदी सुंदर वातावरणामध्ये आजचा दिवस चांगला निवडला. देवाची अगर आपण अगोदर आरती केली आपण आणि नंतर जसं देव आहे तसं शिक्षण सुद्धा आपल्याला देवा एवढंच प्रिय आहे सगळ्यांना, त्याची सुद्धा आपण तेवढीच भावी पूजा केली पाहिजे आणि आपण ते आज या ठिकाणी करत आहोत. त्याचबरोबर सगळ्या विद्यार्थी मित्रांचे पण मी या ठिकाणी अभिनंदन करेल, कारण त्यांनी एवढा मनापासून त्या ठिकाणी उत्साह दाखवला. कारण आजकाल आपण बघतो खेड्यामध्ये की फारसा मुलांना अभ्यास करण्यामध्ये त्या ठिकाणी असं मन तयार होत नाही, कारण आपल्या भागामधलं जे काय आहे कॉपीचे जे काही प्रकार आहेत तर त्याच्यामुळं मुलांना असं वाटतं की अभ्यास करू नये तर फारसा काय फायदा होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जी काही तुमच्या गावातली जी काही नोकरीला मंडळी आहेत, बाहेरगावी आहेत, तर त्यांनी याच्यामध्ये एवढा चांगला सहभाग घेतलेला आहे. आणि प्रत्येकाने मी बघतोय याच्यामध्ये मीडियावरती तर तुम्ही तुमचं एवढं कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे, एवढं प्रत्येकाने त्याच्यामध्ये त्यांना जे जे काही शक्य आहे, कोणी रोख रकमेमध्ये दिलंय, कोणी फॅन दिलेले आहेत, पुस्तकं दिलेले आहेत, एवढं काही तुम्ही दिलेलं आहे. खरोखरच तुमचंही जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
मित्रांनो, आपण सगळेच जण इतिहास शिकलेला आहोत. मी फक्त शिक्षणाबाबतीतच बोलेल, दुसऱ्या बाबतीमध्ये या ठिकाणी बोलायची गरज पण नाहीये. आपण एक कविता सगळ्यांनी ऐकलेली आहे की महात्मा ज्योतिबा फुलेंनी अगदी ब्रिटिशाच्या समोर शिक्षणाचं महत्व पटवून देण्यासाठी त्या ठिकाणी एक कविता म्हटली होती. तर त्याच्यातलं एक दोन तीनच वाक्य मी म्हणेल. तर त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केलं.
पडू दे ठिणगी, लागू दे वणवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
अभ्यास तर करा म्हणतो, तुम्हाला काही कमी पडू देत नाही साहेब. फक्त अभ्यास करताना दिसले पाहिजे तुमच्या. हा हा, आणि मी तर म्हणतो सगळ्या आपल्या भागामध्ये वातावरण तयार व्हायला पाहिजे. म्हसवडमध्ये सांगून आलो की तुम्हाला वाटत असेल पण की अरे साहेब आणि म्हसवडमध्ये नाही केलं, भारगावमध्ये नाही केलं, मला काही म्हणले खरोटीत करायला पाहिजे होतं साहेब, तिकडे कसं काय केलं? तर म्हणलं मला सगळीकडे करायचंय, पण त्यासाठी तुम्ही पुढे तर यायला पाहिजे. आम्ही एक दोन ठिकाणी स्वतःहून केलं, पण तिथे कोणी जाताही नाही, बसतही नाही. कमीत कमी 25 ते 50 एक मुलं आणि ते खरंच अभ्यास करणारे दिसले पाहिजे, म्हणून करता येईल. एकदा तुम्ही तिथं केलंय ना, प्रत्येक गावामध्ये हे गोष्टी व्हायला पाहिजे.
घेऊन हाती हात रा.
ठिणगी पेटली उरी, तेवत ठेवू वात र, स्वाभिमानी लढवय्या ही.
चला बदल घडूया, विकास सर्वत्र, म्हणूनच येत आहे साहेब पर्व.